मला लावावो घोडे, माझा पिंड गेला, पण माझ्या मुलाचा आणि मुलीचा काय दोष आहे? मित्र हो, आधुनिक विचार घेऊन भरकटलेल्या समाजाला योग्य दिशा देण्याचं काम प्रसिद्ध कीर्तनकार इंदुरीकर महाराज यांनी आजवर केलेलं आहे. विनोदी शैलीत बोलताना सुद्धा त्यांनी अत्यंत गंभीर अशा समाजातल्या विषयाला आपल्या कीर्तनातून हाताळलेला आहे. त्यांच्या काही विधानावर वाद झालेही असतील, पण ते वाद झाले असले तरी सुद्धा इंदुरीकर महाराज समाजातील वास्तव आपल्या कीर्तनातून मांडत राहिले, समाजाला एक दिशा देत राहिले, समाजाला एक आदर्श विचार देण्याचं काम इंदुरीकर महाराज यांनी केलं आहे आणि त्याला तोड नाही. परंतु त्यांनी आपल्या मुलीच्या साखरपुड्याच्या समारंभामध्ये केलेला अमाप खर्च हा नुसत्या चर्चेचा नाही तर तो वादाचा सुद्धा ठरला. लग्न साधेपणानं करावं, अनावश्यक पैसा खर्च करू नये असा एक चांगला उपदेश ते आपल्या कीर्तनातून देत असतात आणि खरं तर हा अत्यंत महत्त्वाचा आणि समाजाच्या हिताचा उपदेश आहे. पण इंदुरीकर महाराज हे कीर्तनातून जे सांगतात त्याच्या उलट त्यांचं आचरण आहे असा एक संदेश यामुळे समाजामध्ये गेला. त्यांच्या मुलीच्या साखरपुड्यात उधळलेल्या पैशाची मोठी चर्चा झाली आणि पुन्हा एकदा इंदुरीकर महाराज अडचणीत आले. खरं तर हा खर्च त्यांनी टाळायला हवा होता. आपण जे इतरांना सांगतो ते त्यांनी आचरणात आपण पण आणतो हेही दाखवून द्यायला हवं होतं. समाजाला सांगतात तसं ते स्वतःही वागतात असा संदेश नक्की गेला असता. आणि पण प्रत्यक्षात जे झालं ते सगळं उलट. साखरपुड्यात झालेल्या खर्चाबाबत इंदुरीकर महाराजांना नेमकं उत्तर देता आलेलं नाही. झालेल्या टीकेवर मात्र इंदुरीकर महाराज दुःखी झाले, उद्विग्न झाले, संतापले. ते म्हणाले, आम्ही किती कष्ट केले याचा लोक कधी विचारच करीत नाहीत. मी 8-8 दिवस लेकरांना भेटत नव्हतो. आता लोक इतके खाली गेले की माझ्या मुलीच्या लग्नाच्या कपड्यावर सुद्धा बोलत आहेत. मला लावावो घोडे, माझा पिंड गेला, पण माझ्या मुलाचा आणि मुलीचा काय दोष आहे? साखरपुड्यासाठी कपडे नवऱ्याकडचे आणतात एवढी अक्कल पाहिजे. 30 वर्षात मी सगळ्या टीका सहन केल्या, पण आता माझ्या घरावर आले. माझ्यापर्यंत टीका ठीक, पण कुटुंबापर्यंत गेलं हे ठीक नाही. त्यामुळं मला अक्कल आली पाहिजे म्हणून मी आता फेटा खाली ठेवण्याच्या विचारात आहे.
इंदुरीकर महाराज हे किती उद्विग्न झालेले आहेत हे त्यांच्या बोलण्यावरून दिसतं. अर्थात त्यांचं खरंही आहे हो, त्यांच्यावर टीका व्हायला हरकत नाही, पण त्यांच्या मुला मुलीवर टीका होऊ लागली तर ते त्यांना कसं आवडेल? तर कोणालाही आवडणार नाही. टीका करणाऱ्यांनी सुद्धा बघा काही मर्यादा पाळायला हव्यात. पण तरी सुद्धा इंदुरीकर महाराजांनी आपल्या मुलीच्या साखरपुड्यात केलेला खर्च हा त्यांच्या उपदेशापेक्षा विपरीत आहे आणि त्यामुळं त्यांच्यावर सगळीकडून टीका होत आहे. लोकांना सांगायचं वेगळं आणि स्वतःचं आचरण वेगळं हे लोकांना नाही ना पटणार. आणि एवढ्याच एका मुद्द्यावर इंदुरीकर महाराजांच्या प्रतिमेला गेलेले तडे मोठे आहेत. झालेलं हे नुकसान भरून येणार नाही, शिवाय त्यांच्याकडे याचं उत्तर सुद्धा नाही. फेटा खाली ठेवण्याचा म्हणजे कीर्तन सेवा बंद करण्याचा इरादा त्यांनी बोलून दाखवला. अर्थात त्यांनी तसं करावं असं कोणालाही वाटणार नाही, पण यापुढं लोक त्यांच्या उपदेशाला मात्र कसा प्रतिसाद देतात हे मात्र नक्की शंकास्पद आहे. विनोदी कीर्तन म्हणून लोक त्यांना ऐकतील सुद्धा, पण सामाजिक उपदेश करताना यापुढे त्यांचं सुद्धा मन कचरू शकतं. आपण हे लोकांना सांगतोय आणि आपण ते आचरणात आणत नाही हे लोकांना आता माहीत झालेलं आहे. ते मन खाणार त्यांचं. आपल्या मुलीच्या साखरपुडा सोहळ्यातील अनावश्यक खर्च त्यांनी टाळला असता तर खरोखर बरं झालं असतं. धन्यवाद, भेटू पुन्हा. नमस्कार.